कोकणामध्ये पावसाने मुसळधार पावसाची हजेरी पुन्हा लागली. मित्रांनो, मी आलो जालगावमध्ये मिसळसाठी लागणारं फरसाण आणण्यासाठी. या दुकानामध्ये, आमचं नेहमीचं दुकान आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी ऋषी कुमार, आडस कोकण यूट्यूब चॅनल स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण चपाती मिसळ खाणार आहोत. हा हा ओके. आणि भटजी लागले बघा. आपण मस्तपैकी हे आपण मिसळ केलेली आहे, थोडासा रस्सा ठेवला आहे आणि आज आपल्या वाटाण्याची मिसळ आहे. आणि सेटअप घेतलं आहे बघा, हा सगळा सेटअप आहे मित्रांनो. हे बघा, इथं आपण सगळं कांदा घेतला, कोथिंबीर घेतला आणि जरासा चकलीचा चुरा घेतला आहे. इथं आपण बारीक शेव घेतले, फरसाण घेतलं आहे आणि मिसळ आहे. मिसळमध्ये मित्रांनो काय काय टाकलं तयार करताना नव्हतो मी. मिसळमध्ये एक आपण वाटण केलेलं आहे घरगुती पद्धतीने आणि वाटण्याची मिसळ आहे. त्याच्यात डायरेक्ट मी बटाटा सुद्धा टाकायला सांगितलेलं आहे. आणि आता आपण तयार करूया. पहिला आता आपण काय करूया, आपण वाटण टाकूया आणि बटाटेसुद्धा टाकायचा आहे. तर थोडा तो फरसाण टाकायचं आहे, ही शेव आहे ती टाकायची आणि मस्त एक असं एक नंबर अशी काढाली आहे. त्यावर थोडं फरसाण, वर अजून कांदा टाकू आपण आणि वरती मस्त आहे की बारीक सेव आणि त्यावरती मस्त आहे की आपण कोथिंबीरचे पान टाकायचं आहे. तर आपण मिसळ खाणार आहे ती म्हणजे चपाती. मित्रांनो, घरी आता एवढी चपाती बनवलेली आहे, तर मग म्हटलं पाव कशाला आणायचं, मग चपाती मिसळ आज आम्ही खाणार आहोत. ट्राय करून बघूया. आणि माऊला काहीतरी, माऊ काय पाहिजे? आणि बायको तुला ठेवले हा, एक नंबर. जर मित्रांनो हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आडस कोकण या चॅनलला. मित्रांनो, चपाती आणि मिसळ एकदा तुम्ही ट्राय करून बघाच, एक नंबर लागते. आडस म्हणजे खतरनाक विषय येत नाही. तुम्ही 3-4 चपात्या खाल्ल्या तर दुपारी जेवणारच नाही, असा विषय आहे. तर आम्ही ट्राय केला आहे, तुम्ही सुद्धा मिसळ घरी बनवता ट्राय करा घरगुती मिसळ. मी आपल्या आता नवीन व्हिडिओमध्ये नक्की भेटू, तोपर्यंत टाटा मित्रांनो.